अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to my channel. आपल्या सर्वांच्या घरामध्ये स्वामींची छोटीशी मोठी मूर्ती किंवा छोटा मोठा फोटो असतो. असा एकही स्वामी भक्त सापडणार नाही की ज्याच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा फोटो सापडणार नाही. पण फक्त स्वामींची मूर्ती असणं किंवा फोटो घरात असणं आणि फक्त ते आणायचं आणि बाकी काहीच करायचं नाही असं नाही चालणार. साक्षात परब्रह्म अवतार श्री स्वामी समर्थ महाराज जर तुमच्या घरामध्ये आहे तर अर्थात तुम्ही त्यांची सेवा करणं महत्त्वाचं आहे. त्यांची सेवा आपल्याकडून घडणं महत्त्वाचं आहे. स्वामी कधीही तुमच्याकडून अपेक्षा करणार नाही की मला तुम्ही हे द्या ते द्या. तुम्ही फक्त निस्सीम मनाने त्यांची भक्ती करणं एवढंच त्यांना पाहिजे. स्वामींची मूर्ती किंवा फोटो आहे तर सेवा तर झालीच पाहिजे. स्वामींची सेवा करताना तुम्ही पण या चुका करू नका, कारण या जर चुका आपण आपल्याकडून घडल्या आणि आपण भले कितीही सेवा करू दे, स्वामी आपल्यावरती कधीच प्रसन्न होत नाही, आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत. कोणत्या आहेत त्या चुका? तर सगळ्यात पहिल्यांदा तर काय की आपण ज्यावेळी स्वामींचा अभिषेक करतो किंवा स्वामींचा फोटो स्वच्छ पुसतो तर त्याच्यानंतर आपल्याला स्वामींना हळद कुंकू लावायचं नाहीये, तर स्वामींना तुम्ही चंदन आणि अष्टगंध लावावा. खूप जण काय करतात की इतर देवांप्रमाणे स्वामींना हळद कुंकू लावतात, पण स्वामींना हळद कुंकू लावत नाहीत, त्यांना चंदन आणि अष्टगंध लावला जातो. स्वामींची सेवा करताना काळे वस्त्र परिधान करून स्वामींची सेवा करू नये, कारण स्वामींना काळे वस्त्र अजिबात आवडत नाही. ही चूक तुम्हीही करू नका. त्याच्यामुळे काय होतं की स्वामी आपल्यावरती प्रसन्न होत नाहीत, आपली प्रार्थना स्वामी ऐकत नाहीत. त्याचप्रमाणे गुरुवार हा स्वामींचा आवडता अर्थात स्वामींचा दिवस आहे. या दिवशी आपण स्वामींना फुले वाहतो, हार घालतो, पण तो घातलेला हार फुले आपण जर आज घातलं तर ते उद्या बदलावं, फुले ताजी व्हावीत. आपण काय करतो की स्वामींना सपोज आज हार घातला तर तो हार फ्रेश दिसतोय म्हणून तसा चार पाच दिवस ठेवून देतो, पण त्यामुळे काय होतं की स्वामी आपल्यावरती प्रसन्न होत नाहीत, आपली इच्छा पूर्ण करत नाहीत. स्वामींना ताजी फुले, ताजा हार खूप आवडतो. स्वामींना चाफ्याची फुलं खूप आवडतात. जर तुमच्याकडे चाफ्याची फुलं असतील तर तुम्हीही स्वामींना ती अर्पण करा. इतर कुठलीही फुलं तुम्ही स्वामींना अर्पण केली तरी चालतील, पण जर अर्पण केलेली फूल किंवा हार चार पाच दिवस जर तुम्ही तसंच ठेवलं तर ते स्वामींना अजिबात आवडत नाही. तुम्ही जर सकाळी ताजी ताजी फुलं तोडून आणले, त्याचा हार केला आणि तो महाराजांना अर्पण केला तर तो तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी बदलावा, कारण तो एक दिवस तर पूर्ण ताजा राहतो हार.
आणि फुलेही पूर्ण ताजी राहतात. पण जर समजा तुम्ही दुकानामधून फुलं किंवा हार आणायला गेलात तर ती आदल्या दिवशी म्हणजे रात्रीचे हार बनवून ठेवलेले असतात आणि आपण ते सकाळी घेऊन येतो. तर सकाळी घेऊन आल्यानंतर म्हणजे अर्थातच काय होतं की रात्री हार बनवलेला असतो आणि आपण सकाळी तो महाराजांना घालतो, मग तो दुसऱ्या दिवशीपर्यंत ठेवणं चुकीचं आहे. जर ते रात्री हार बनवलेले आहेत, आपण सकाळी ते आपल्या घरामध्ये आणलेत आणि महाराजांना जर घातले तर जास्तीत जास्त चार ते पाच तास आपण ते हार फक्त महाराजांच्या फोटोवरती ठेवावा आणि नंतर तो हार काढून टाकावा. कोमेजून गेलेला हार असेल, कोमेजून गेलेली फुलं असतील ती महाराजांसमोरून लगेच काढून टाकावी. तुम्ही कोमेजून गेलेला हार असेल, फुलं असतील अशी हार किंवा फुलं महाराजांना अर्पण करूच नये. महाराज म्हणत नाही की मला फुलं अर्पण कराच. एक वेळ तुमच्याकडे फुलं नसतील तरी चालेल, फक्त मनात श्रद्धा आणि भाव महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर कामासाठी बाहेर जात असाल तर स्वामींना मुजरा करूनच तुम्हाला बाहेर पडायचं आहे. सकाळ संध्याकाळ तुम्हाला स्वामींना मुजरा करायला विसरायचं नाहीये. स्वामींना ज्यावेळेस तुम्ही बाहेर पडत असाल त्यावेळेस तुम्ही स्वामींना प्रार्थना करायची आहे की स्वामी, मी ज्या कामासाठी बाहेर जात आहे ते काम तुम्ही माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या, तुम्ही माझी काळजी घ्या आणि मी सुखरूपपणे परत घरात येईल, ही जबाबदारी तुमच्यावरती आहे, अशी प्रार्थना करून तुम्ही बाहेर पडू शकता. बाहेर पडताना महाराजांना एकदा नमस्कार करा, महाराजांचा अंगारा लाव लावा आणि मगच बाहेर पडा. घरात आल्यानंतर पुन्हा एकदा महाराजांना तुम्ही नमस्कार करा, महाराजांना धन्यवाद द्या की तुम्ही मला बाहेर नेलत, माझं सगळं काम व्यवस्थित करून घेतलं आणि मला सुखरूपपणे घरी आणलं. रात्री झोपतानाही तुम्ही महाराजांकडे प्रार्थना करायची आहे की जसा आजचा दिवस तुम्ही माझा चांगला घालवला तशी रात आजची रात्रही तुम्ही माझी चांगली घालवा. सकाळी उठून तुमची सेवा करण्याचं भाग्य मला मिळू देत, हे महाराजांना तुम्हाला बोलायचं आहे आणि मुजरा करून तुम्ही झोपू शकता. या गोष्टी करायला तुम्ही चुकवू नका आणि याला खूप वेळ लागतो असंही नाही, खूप कमी वेळामध्ये तुमची तुम्ही हे महाराजांना बोलू शकता. तर तुम्हाला फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे की महाराजांची सेवा करताना काळं वस्त्र परिधान करून सेवा करायची नाही, महाराजांना हळद कुंकू अर्पण करायचं नाही, कोमेजून गेलेले फुलं हार असं काहीही महाराजांना अर्पण करायचं नाहीये. तुम्ही कुठेही बाहेर जा, कामासाठी जा किंवा इतर गोष्टींसाठी जा, पण महाराजांना मुजरा करून नमस्कार करून मगच प्रार्थना करून मगच बाहेर पडायचं आहे. घरात आल्यानंतर महाराजांना धन्यवाद द्यायचा आहे. रात्री झोपतानाही तुम्ही महाराजांकडे प्रार्थना करूनच झोपायचं आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत किंवा या आपल्याकडून होण्यापासून आपल्याला टाळायचं आहे. कारण आपण काय करतो, मग खूप सेवा करतो, पण जर या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याकडून चुकत असतील तर महाराज आपल्यावरती कधीच प्रसन्न होणार नाही. आपली कोणतीही इच्छा महाराज पूर्ण करणार नाही.
मुळात आपली इच्छाच महाराजांपर्यंत पोहोचणार नाही, कारण तुम्ही सेवा तर खूप मनापासून करताय, पण जर या छोट्या छोट्या चुका तुमच्याकडून घडत असतील तर त्या सेवेला काहीच अर्थ उरत नाही. त्यामुळे कुठलीही सेवा करताना किंवा महाराजांची सेवा करताना तुम्हाला या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. या गोष्टी आपल्याकडून होणार नाहीत याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता इथून मागे तुमच्याकडून या गोष्टी झाल्या असतील, पण आता तुम्ही या गोष्टींची महाराजांकडे माफी मागून इथून पुढे तरी या गोष्टी आपल्याकडून होणार नाही याची काळजी घ्यावी. अगदी छोटीशी माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्व स्वामी भक्तांना ही माहिती कळेल. जर त्यांच्याकडूनही या चुका होत असतील तर या चुका टाळण्यासाठी त्यांना मदत मिळेल. Shri Swami Samarth, bless you all.